C Marathi, चर्चाही होणारच.
इचलकरंजी शहरातील त्या बड्या बँकेच्या मुख्य कारभाऱ्याचे अनेक कारनामे बाहेर येऊ लागल्यानं बँक बदनाम होतीये. बँकेबद्दल सभासद आणि ठेवीदार यांच्यात घबराट पसरली आहे. प्रकरण पोलिसात गेलं तरी संचालक मंडळ अजून गप्प कसं, हा प्रश्न अनुत्तरित आहे. ठेवीशी छेडछाड करून परस्पर पैसे आपली पत्नी, पुतण्या, भाऊ, भाचा या कुटुंबातील सदस्यांच्या खात्यावर वळवण्याचे कागदोपत्री पुरावे समोर आले. पोलिसांचा तपास पूर्ण झालाय. एकाच खात्याचे दोन स्टेटमेंट देऊन या बँकेनं आपल्या अजब कारभाराचं गजब दर्शन घडवलंय. प्रथमदर्शनी गुन्हा घडल्याचं पोलीस तपासात निष्पन्न झालंय. सदर घोटाळ्याची कागदपत्रे अनेक मान्यवरांनी पाहून खातरजमा केली आहे. त्या प्रत्येकाने या गजब कारभाराबद्दल आश्चर्य व्यक्त करत बँकेच्या भविष्याची चिंता उघड बोलून दाखवली आहे. मुख्य कारभारी मात्र मी नाही त्यातली ची भूमिका घेऊन नामानिराळ होऊ पाहतोय. पैशाच्या जोरावर आजचं मरण उद्यावर ढकलत आहेत. शाखाधिकाऱ्यांना मी तुम्हाला वाऱ्यावर सोडणार नाही हा खोटा आशावाद दाखवून याबाबत बाहेर वाच्यता न करण्याबाबत सूचना देत आहेत. तक्रारी सुरू झाल्यापासून घोटाळ्याची प्रकरणं दूरच्या शाखेत हलवल्याचीही चर्चा आहे. कोट्यवधींचा तोटा संपलेल्या आर्थिक वर्षात समोर येऊन ढोबळ नफ्याची एक जाहिरात देऊन सगळे आलबेल असल्याचा भास निर्माण केला जातोय. आरबीआयचे निर्बंध झुगारून कारभार चालू आहे. बँक चांगली चालावी, बदनामी होऊ नये अशा विचाराच्या लोकांना झुलवत ठेवून बेदखल करण्याचा उद्योग त्या कारभाऱ्यानं चालू ठेवला. सहकारी आणि कॉर्पोरेट क्षेत्रातील बँकेत काम करणाऱ्या स्टाफमध्ये याची तुफान चर्चा चालू आहे. बोट बुडणार असल्याची खात्री होईल तसं प्रवासी बाहेर उडी टाकतायत. अनेकांनी ठेवी काढायला सुरुवात केली. कारभाऱ्यानं सैरवैर होऊन एक चूक झाकण्यासाठी दुसरी चूक करण्याचा सपाटा लावला. मात्र चोर चोरी करताना एक चूक मागे राखतोच हे त्याच्या बहुतेक लक्षात आलं नसावं. दिवसा मवाळ भूमिका आणि झिंग चढल्यावर वेगळी भाषा यामुळे प्रकरण चिघळत चाललंय. मध्यस्थ लोकांचं पण आता त्या कारभाऱ्यावर भरोसा उरला नाही असं दिसतंय. या अजब कारभाराच्या गजब कहाण्या C Marathi मांडतच राहणार आहे. सत्याच्या शोधासाठी ही लेखणी तळपतच राहणार आहे. सत्ता, पैसा आणि मगरुरी पुढे नमणारा हा लोकशाहीचा चौथा स्तंभ डळमळणार नाही. बाबासाहेबांचं संविधान आणि कायदा श्रेष्ठ आहे हे सांगण्यासाठी चर्चा ही होणारच. C मराठीसाठी डॉक्टर दशरथ काळे, अब्दुल लाट, इचलकरंजी.